रोज सूर्य उगवतो, जसं सूर्य उगवण्याला महत्त्व आहे तसं संध्याकाळच्या वेळेला म्हणजे रात्र होते त्या वेळेला देखील अतिशय महत्त्व आहे. तर रोज सूर्य उगवल्याच्या नंतर आपण देवपूजा करतो, सूर्याला अर्घ देतो, तसं संध्याकाळच्या वेळी आवर्जून काही गोष्टी आपण टाळायला हव्यात. संध्याकाळची वेळ जी असते ती माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणजे ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो. आणि प्रदोष काळामध्ये केलेली पूजा आराधना ही तेवढीच महत्त्वाची असते. प्रदोष काळामध्ये शिवपूजन करणे देखील खूप महत्त्वाचं मानलं जाते. प्रदोष काळामध्ये शिवपूजा केल्यास अत्यधिक त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. त्यासोबतच प्रदोष काळामध्ये म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी येण्याची वेळ देखील असते. त्यामुळे या काळामध्ये आवर्जून आपण काही कामे करायला हवीत, त्यासोबतच काही कामे आपण वर्ज्य देखील करायला हवीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की संध्याकाळच्या वेळी आपण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. तर तिन्ही सांजेच्या वेळेला देवाजवळ दिवा लावावा, त्यासोबतच देवाजवळ धूप दीप आरती लावावी, संध्याकाळची आरती म्हणावी आणि तुळशीजवळ दिवा देखील रोज संध्याकाळी लावावा. मी देखील तुळशीजवळ दिवा रोज संध्याकाळी लावते. आणि तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप आहे, माता लक्ष्मी हरिप्रिय आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आवर्जून तुम्ही तुळशीजवळ दिवा लावा. आपण आता फ्लॅट सिस्टममध्ये राहतो, त्यामुळे आपण एकमेकांच्या समोरासमोर दरवाजे असतात, त्यामुळे दरवाजा ओपन ठेवत नाही. परंतु संध्याकाळच्या वेळी ॲटलिस्ट 5 ते 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी तरी तुम्ही दरवाजा नक्की तुमचा उघडा ठेवा, कारण तिन्ही सांजेची वेळ असते, माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आपण आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवावा. त्यासोबतच देवाजवळ धूप दीप आरती लावावी, देवपूजा करावी, तुळशीजवळ दिवा लावावा. आपल्या आई आजी ह्या सगळ्या गोष्टी करत आलेल्या आहेत आणि आपण देखील त्या गोष्टी बघतच मोठे झालो आहोत. पण आता काय होते की खूप जणी वर्किंग आहेत, मग प्रॉब्लेम होतो. संध्याकाळच्या वेळी घरी कोणी नसते किंवा त्या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे. म्हणजे आता खूप जणी वर्किंग आहेत, त्या बाहेर असतात किंवा हाऊसवाईफ जरी असल्या तरीसुद्धा आता घरात मुलं वगैरे आहेत, त्यांच्या सगळ्या गोंधळांमध्ये आपण या सगळ्या गोष्टी विसरून जातो. परंतु नाही जर तुमच्याकडून रोज जमलं तर तुम्ही सुट्टीच्या दिवशी देखील करू शकता किंवा गुरुवार शुक्रवारी देखील ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्याकडून रोज जरी नाही झालं तर गुरुवार किंवा शुक्रवारी तरी आवर्जून ह्या गोष्टी कराव्या. तसं जर रोज केलं तर खूप चांगलं, कारण घरामध्ये तुम्ही बघा धूप दीप आरती वगैरे केली की आपल्याला स्वतःला प्रसन्न वाटते आणि प्रसन्न घरामध्ये राहिलं की आपलं मन देखील प्रसन्न होते, आपलं मन शांत समाधानी व्हायला सुरुवात होते. आणि हे जे आहेत हे रोज करायच्या गोष्टी आहेत, म्हणजे रोज आवर्जून ह्या गोष्टी कराव्याच, कारण ह्या गोष्टी केल्यामुळे काय होतं, आपलं मन अतिशय शांत समाधानी व्हायला सुरुवात होते. मग नंतर आपण समाधानी मनाने स्वयंपाक करतो, मुलांचा अभ्यास घेतो. मग ह्या ज्या गोष्टी होत्या आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी येत चालली की आपण आपल्या जवळच्या लोकांना देखील पॉझिटिव्हिटी देत चालतो. म्हणजे मुलांवरती चिडचिड होत नाही, मन शांत होते, त्यांचा अभ्यास घेताना ह्या सगळ्या गोष्टी आपण अतिशय शांततेने पार पाडत असतो. आणि संध्याकाळच्या वेळी कुठले कामं आपण करू नयेत, तर संध्याकाळच्या वेळी आपण झोपू नये. आपण ऐकत आलेलो आहे पहिल्यापासून, म्हणजे आपल्या आई आजी सगळे आपल्याला सांगत आले की संध्याकाळच्या वेळी झोपू नये, तिन्ही सांज झाली की झोपू नये. म्हणजे आता घरामध्ये कोणी वयस्कर व्यक्ती आहेत किंवा लहान मुलं आहेत ते संध्याकाळी झोपले तर चालतात, अतिशय छोटे मुलं आहेत, परंतु आपण धडधाकट व्यक्तीने ते संध्याकाळच्या वेळी झोपूच नाही. तसंही तुम्ही बघा की संध्याकाळच्या वेळी जर झोपलं म्हणजे तिन्ही सांजेची वेळ जी आपण म्हणतो, म्हणजे दिवस संपून रात्र व्हायला सुरुवात होते. तो जो काळ असतो ती तिन्ही सांजेची वेळ, संध्याकाळची वेळ, त्यावेळी जर का आपण झोपलं तर आपलं अंग जड पडते, म्हणजे डोकं जड पडते, अंग आपलं जड पडते, आपल्याला नंतर काही सुचत नाही. हे देखील एक सायंटिफिक रिझन आहे की संध्याकाळच्या वेळी झोपू नये. आणि तसंही आपल्या ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत ते योग्यच आहेत की संध्याकाळच्या वेळी झोपू नये. तिन्ही सांजेची वेळ असते, माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, घरातल्या लक्ष्मीने तर बिलकुलच झोपू नये. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी झोपणं टाळा. तुमचे छोटे मुलं असतील, समजा स्कूलमधून येतात, 4-5 वर्षाचे मुलं असतील तर त्यांना दुपारीच तुम्ही झोपू घालून तुम्ही उठू शकता. संध्याकाळी 5पर्यंत ठीक आहे, पण 5च्या नंतर नको. कोणी वयस्कर व्यक्ती आहे तर मग काही हरकत नाही, परंतु जे आपल्यासारखे जे ठणठणीत लोक आहेत त्यांनी संध्याकाळच्या वेळी झोपू नये. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी कचरा देखील काढू नये, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी घर झाडू नये. तिन्ही सांजेची वेळी ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, मग तिन्ही सांजेच्या वेळी आपण घर झाडायचं नाही, कारण मग माता लक्ष्मी अशा वेळी आपल्या घराच्या बाहेर चालली जाते. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी घर झाडू नये. संध्याकाळच्या वेळी कचरा देखील घराच्या बाहेर फेकू नये. संध्याकाळी उंबरठ्यावर देखील बसू नये, म्हणजे उंबरठा जो असतो, दरवाजा जो असतो तो येऊ तिथे बसू नये, कारण की असं म्हटलं जातं की तिन्ही सांजेची वेळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, मग आपण तिथे बसलेलो असल्यामुळे माता लक्ष्मीला घरात येण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळी आपण घराच्या तिथे देखील बसू नये. तिन्ही सांजेच्या वेळेला जर कपडेच देखील धुवू नये. म्हणजे हे बघा, हे सकाळचे जे कामं आहेत हे सकाळीच आपण का करतो की सकाळीच आपण स्नान करतो, देवपूजा करतो, कपडे धुतो आणि आपण कपडे वाळत देखील घालतो. परंतु आता काय होतं की आपण आपल्या जो मशीन आहे, वॉशिंग मशीन आहे, मग अशा वेळी आपण की कधीही आपल्या मनात जेव्हा वाटलं तेव्हा आपण कपडे लावून देतो आणि तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळी आपण कपडे वाळत घालतो. परंतु तिन्ही सांजेच्या वेळेला कपडे देखील वाळत घालू नये. आपले जे कपडे आहेत ते बाहेरसुद्धा ठेवू नये, अशामुळे शुक्र खराब होतो. त्यामुळे जे कपडे आहेत, जे वाळलेले कपडे आहेत ते सुद्धा आपण झोपायच्या अगोदर म्हणजे रात्र व्हायच्या अगोदर आपण ते कपडे देखील घरामध्ये घेऊन घेतले पाहिजे. त्याच्या नीट घड्या वगैरे घालून ते व्यवस्थित आपण जिथल्या तिथे ते कबर्डमध्ये ठेवले पाहिजे. ज्या गोष्टी आहेत ह्या तिन्ही सांजेच्या वेळी करू नये. आणि तिन्ही सांजेच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं की काय करायचं आहे, दरवाजा उघडा ठेवायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, आरती करायची आहे. तुम्ही एखादं जर का पारायण करत असाल किंवा एखादा ग्रंथ तुम्ही वाचत असाल तर तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळी वाचू शकता, तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यासोबतच तुम्ही माळी जर घेत असाल तर तुम्ही ते देखील तिन्ही सांजेच्या वेळी घेऊ शकता. शिवपूजा तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे प्रदोष काळामध्ये शिव आराधना करणे हे अतिशय उत्तम मानले गेलं आहे. त्यामुळे प्रदोष काळामध्ये तुम्ही शिव आराधना देखील करू शकता. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल महादेवांचं वगैरे, तुम्ही तिथे महादेवांना अभिषेक देखील तिन्ही सांजेच्या वेळी करून येऊ शकता. ह्या गोष्टी आहेत ह्या पिढ्यानपिढ्या आपल्यासोबत आलेल्या आहेत. परंतु आता काय होतं की आपण धावपळीच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी विसरत चाललो आहे. परंतु ह्या गोष्टी आपण आवर्जून कराव्या, म्हणजे ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांनी आवर्जून पाळाव्यात किंवा ज्या जॉब करतात त्यांनी ॲटलिस्ट सुट्टीच्या दिवशी तरी आपण ह्या गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती होतील आणि पिढ्यानपिढ्या आपण ते संस्कार, तो वसा ते पुढे चालू ठेवतील. आणि तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप अवश्य लावा. तुळस ही अत्यंत शुभ वनस्पती आहे आणि तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे, ती हरिप्रिय आहे. हा झाला तुळशीचा आध्यात्मिक उपाय. परंतु तुळस जर का आपण सायंटिफिकली जर का बघितलं तर तुळस फक्त ऑक्सिजनच देते, कार्बन डायऑक्साईड देत नाही. त्यामुळे देखील तुळशीचं रोप तुम्ही जर तुमचं घर छोटं जरी असेल तरीसुद्धा तुम्ही एका छोट्या कुंडीमध्ये तरी तुळस लावण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण तुळस ही अतिशय शुभ वनस्पती आहे. ती ऑक्सिजन तर देते, त्यासोबतच जर का मुलांना सर्दी खोकला झालेला असेल तर आपण 2-3 जरी तुळशीचं पानं रोज खायला दिलं तर सर्दी खोकला दूर होतो, मुलांची एकाग्रता देखील वाढते. अँटीबायोटिक प्रॉपर्टी तुळशीमध्ये खूप जास्त असतात, त्यामुळे तुळस ही अँटीबायोटिकचं काम करते. सर्दी खोकला जर का मुलांना झालेला असेल तर काढ्यामध्ये आपण तुळशीचा उपयोग करू शकतो. त्यामुळे आवर्जून तुळशीचं रोप हे आपल्या घरामध्ये असावंच. आणि तुमच्याकडे जर का समजा तुळशीचं रोप जर असेल तर तुळशीच्या रोपाच्या जवळ रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे. आवर्जून संध्याकाळच्या वेळी आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. सकाळी आपण तुळशीला पाणी घालतो, म्हणजे देवपूजा केल्याचं पाणी हे कधीच तुळशीला टाकायचं नाही, ते तुम्ही दुसऱ्या झाडांना टाकू शकता, पण तुळशीला आपण दुसरं स्वच्छ जल हे टाकायचं आहे. आणि तुळशीची पूजा ही सकाळीच करून घ्यायची आहे, म्हणजे हळदी कुंकू आपण अर्पण करतो तेव्हा. संध्याकाळी फक्त तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे, दुरून नमस्कार करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही, कारण संध्याकाळच्या वेळी सगळे जे झाडं आहेत ते झोपतात, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. दुरून आपण आपला नमस्कार करायचा, तुळशीजवळ दिवा लावायचा. त्यामुळे तुमच्याकडे जर का तुळस नसेल तर तुळशीचं रोप नक्की लावा, तुळशीजवळ रोज दिवा देखील लावा आणि ह्या गोष्टीचं पालन करा रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, जेणेकरून आपल्या घरामध्ये देखील पॉझिटिव्हिटी राहील, माता लक्ष्मीचा वास हा चिरकाल आपल्या घरामध्ये राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.